त्याच्यामुळे सुप्रियाताईंचे लीड कमीत कमी अडीच लाख यंदाच्या वेळेस असणार आहे तुम्ही शांत जर होणार असाल तर ही भूमिका लोकांना आवडत नसते तर लोक त्यांना म्हणता टप्पी भूमिका तुम्ही घेत आहात हे तक्रार निवारण केंद्र झालंय का कुठंतरी काही गोष्टी देण्याचं केंद्र झालेलं आहे तुम्ही जर बघितलं तर गेल्या वेळेस जेव्हा इलेक्शन झालं होतं भाजप विरुद्ध आदरणीय पवार साहेबांची जी खरी राष्ट्रवादी त्यावेळेस होती त्याच्यामध्ये ती लढत झाली होती आणि त्यावेळेस ज्यांची ज्यांची नाराजगी आज आहे असं दिसते त्यांनी खूप ताकदीने भाजपचा प्रचार त्यावेळेस केला होता यंदा आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीने भाजप वागलेलं आहे कुटुंबानी पार्टी फोडलेली तर भाजपचे अनेक मतदारसुद्धा यंदा भाजपला मतदान करणार नाही ना तर ना पुरस्कृत जो कुठला पार्टी असेल अजितदादांची त्यांना ते मतदान करणार नाहीत त्याच्याचबरोबर हे लोक एकोणीसला नाराजगी व्यक्त केली नव्हती पण आत्ता त्यांनी व्यक्त केली त्याचा अर्थ की नेता जेव्हा त्या भागातला भाजपचा नाराज असतो कार्यकर्ते नाराज असतात कार्यकर्त्याला खुश करण्यासाठी नाराजगी ही व्यक्त करावी लागते म्हणजे भाजपचे अनेक कार्यकर्ते हे अजितदादांचा प्रचार करणार नाहीत ते तिथं तुतारीचा प्रचार करतील असा एक अंदाज आहे त्यामुळे आमचा हाडकोळ जो मतदार आहे ज्यांच्यामुळे गेल्या वर्षी आम्ही निवडून आलो त्याच्यात भाजपमध्ये भाजपने केलेली जी की कृती आहे पक्ष फोडण्याची त्याच्यावर नाराज असताना त्यांचा मतदार त्याच्याचबरोबर हे मोठे नेते जे ने नाराज आहेत त्यांचा जो मतदान कार्यकर्ता याच्यामुळे सुप्रियाताईंचं लीड कमीत कमी अडीच लाख यंदाच्या वेळेस असणार आहे असा विश्वास आम्हाला वाटतो पुरंदरमध्ये प्रचार करता येणार आज शिवतारी बापूंनी कालपर्यंत भूमिका होती की निवडणूक लढवणार आदित्य त्यांनी खूप मोठी टीका केली होती त्यांनी आता टर्न घेतलेला आहे आता अजितदादांबद्दल त्यांनी टीका केली होती आणि त्याबद्दलचं युटन घेत असतील तर लोक त्यांना म्हणणार टप्पी भूमिका तुम्ही घेत आहात तुम्ही नेत्याला भेटूस तर वातावरण तापवलं नेत्यांना भेटल्यानंतर तुम्ही शांत जर होणार असाल तर ही भूमिका लोकांना आवडत नसते ते शांत झाले असले तरी त्यांनी बोललेल्या वक्तव्याचे जे व्हिडिओ आहेत जे लोकांमध्ये गेलेले ते तर तुम्ही आता बंद करू शकत नाही लोकांपर्यंत ते तुम्ही डिलीट करणार असाही प्रश्न आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका